बीड जिल्ह्यातील मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची महिनाभरापूर्वी निर्घृण हत्या झाली होती. या हत्येचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटायला सुरुवात झाली आहे. राज्यभरातून मोर्चे आंदोलने निघाल्यानंतर जवळपास चोवीस दिवसानंतर आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आले आहे. त्यातही काही मुख्य सूत्रधार व त्यांना मदत करणारे राजकीय मंडळी ही मोकाट असल्याचा आरोप विरोधकासह मराठा क्रांती मोर्चाकडून होत आहे. जालना शहरात जनाक्रोश मोर्चा काढत संतोष देशमुख हत्या हत्या प्रकरण जलद न्यायालयात चालवून हत्या करणाऱ्यास फाशी शिक्षा द्यावी या मागणीसह वाल्मिक कराड व प्रशांत महाजन यांना सह आरोपी करून त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. शहरातील छत्रपती संभाजी महाराज पुतळा मोतीबाग येथून मराठा क्रांती मोर्चाच्या जन आक्रोश मोर्चा सुरुवात झाली. तहसील कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय ते अंबड चौफुली येथे जन आक्रोश मोर्चाचा समारोप करण्यात आला. या प्रसंगी मोर्चा सरपंच संतोष देशमुख यांचे कुटुंबीय, मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासह विविध राजकीय पक्षातील नेते, पदाधिकारी सह मराठा समाजास इतर समाजातील बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलीस कोठडीत झालेल्या मारहाणीत मृत्यू झाला. त्यांना मारहाण करणारे व सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना बडतर्फ करावे, त्याच्या कुटुंबातील सदस्यांना शासकीय नोकरीत सामावून घ्यावे या मागण्याचा समावेश असून मागण्याचा गांभीर्याने तात्काळ विचार करून मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला. मसाजोगचे गावचे मयत सरपंच संतोष देशमुख तसेच परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना फाशी देण्याची मागणी मोर्चेकऱ्यांनी केली व जोरदार घोषणांनी परिसर दणाणून गेला.